या व्हिडिओमध्ये आपण एक तीन दोन हजार चोवीसमधील अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट घेणार आहोत, ज्यामध्ये शिक्षक पदभरतीबद्दल बद्दलचं प्रसिद्धीपत्रक आपल्याला पुढील दिशा ह्या स्पष्ट करतं, ज्यामध्ये Pavitra पोर्टलवरील शिक्षक भरती अत्यंत पारदर्शी आणि नियमबद्ध पद्धतीने कमी केलेल्या कमी वेळेत केल्या संदर्भात उमेदवार, पालक, शिक्षण क्षेत्रातील जाणकार अनेकांच्या चांगल्या प्रतिक्रिया मिळालेल्या आहेत. अशा स्वरूपात हा प्रसिद्धीपत्रक आहे. यामध्ये कोणाचीही पदभरती संदर्भात काही तक्रार असल्यास त्याची सोडवणूक करण्यासाठी तक्रार निवारण दुरुस्ती समिती गठीत करण्यात आलेली आहे. या अगोदर काय झालं होतं की दोन हजार सतराच्या अभियोग्यता चाचणीमध्ये तक्रार निवारण समितीच नव्हती आणि त्यामुळे बऱ्याच ज्या अडचणी आहेत त्या डायरेक्ट कोर्टमध्येच पोहोचल्या होत्या आणि त्या भर त्याचा फटका इतर उमेदवारांनाही पडला होता, जो की दोन हजार सतरापासून ते दोन हजार वीसपर्यंत बरेचसे उमेदवारांना चांगले गुण असूनसुद्धा जॉईनिंग मिळाली नव्हती. पण यावेळेस त्यांनी त्यांच्या चुकीमध्ये सुधारणा केलेली आहे आणि यामध्ये तक्रार निवारण आणि दुरुस्ती समिती गठीत केली आहे आणि समितीकडे अर्ज करण्याची ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. संपूर्ण शिक्षक भरती प्रक्रिया पार पाडण्यासाठी गठीत केलेल्या समितीला एकाच वेळी समाज माध्यमावरील गैरसमज दूर करण्यासाठी प्रतिसाद देणे, तक्रार निवारण समितीकडील अर्जांचे अवलोकन करून निर्णय घेणे, प्रचलित कार्यपद्धती अनुसरून ही भरती प्रक्रिया पुढे नेणे अशा विविध आघाड्यांवर कामे करावे लागत आहेत. यामध्ये प्रशासकीय मुद्द्याबाबत समाज माध्यमातून अनाठायी शंका उपस्थित करणे अथवा अन्य प्रकारे अडथळे निर्माण करणे यातून कालापव्यय होऊन पुढील प्रक्रियेमध्ये विलंब होत असल्याचेही नमूद करण्यात येत आहे. तर थोडक्यात त्यांना म्हणायचं की बाकीच्या ज्या काही चुकीच्या पद्धतीने काही ऑब्जेक्शन्स असतील किंवा काय त्या संदर्भात माहिती प्रसारित होत असेल तर त्यामुळे या भरती प्रक्रियेवर थोडाफार परिणाम होत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. वरील बाबीमधून वेळ काढून निवड समिती समांतर आरक्षणातील रूपांतरण फेरीसाठी, म्हणजे जो कन्वर्ट कन्व्हर्जन राऊंड आहे, कन्व्हर्टेड जागांसाठीचा असलेला राऊंड, याची पूर्वतयारी करणं चालू असून याबाबत प्रचलित कार्यपद्धतीनुसार लवकरात लवकर पुढील कार्यवाही करण्याचे नियोजित आहे. यामध्ये पहिल्या फेरीत स्थान प्राप्त न झालेल्या अनेक उमेदवारांना निवड यादीत स्थान मिळवण्याची शक्यता आहे. वरीलप्रमाणे जास्तीत जास्त उमेदवार विदाऊट इंटरव्ह्यूच्या टप्प्यामध्ये सामावले गेल्यानंतर विथ इंटरव्ह्यू संदर्भात प्रचलित कार्यपद्धतीनुसार कारवाई करण्याचे प्रस्तावित असल्याचे सांगण्यात आलेले आहे.